इकडं बघ. गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग म्हण.
Good morning.
इकडे बघ.
बघती गुड मॉर्निंग.
बकरीला पण गुड मॉर्निंग म्हणते का तू?
बकरी तू उठती काय? मी झोपले होते तेव्हा तू बी झोपली होती काय? नाही आता मी.
बकरी पण झोपली होती ना. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आता 7 वाजलेत आणि 6च्या अगोदरच उठली आज. खरं तर गावी आली आहे ना तेव्हापासून झोपेचा वेळच नाहीये, म्हणजे खूप लवकर उठतीये कारण इकडे झोपच पूर्ण होत नाहीये माझ्या, असं होत आहे. सकाळी सकाळी ह्यांच्या सगळ्यांचे आवाज असतात त्यामुळे पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना,
आमच्या इथून आम्ही जाणार.
नाही, खाली खाला उघडल्यावर.
काळे काळे येत आहे तुम्ही, काळे काळे.
हॅलो.
राहू दे, आवाज नाही येणार एवढा.
अरे.
खाला उघडल्यावर वॉटर पार्कला जायला आम्ही.
वॉटर पार्कला जाणार नाही? कोण कोण? तुमची स्कूलची ट्रिप?
तर असं होत आहे ना, म्हणजे रात्री झोप. ए, थोडा आवाज कमी कर ना भैया, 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 2 मिनिट शांत बस ना.
कुठं?
रात्री झोपण्याचा टाइम नाहीच नाही, पण सकाळी ना म्हणजे सकाळी सकाळी जाग येते इकडं, कारण ऊन लगेच असं पडतं ना. आणि रात्री असं झालं होतं की सगळेजण ना इथे झोपले होते असं बाज वगैरे टाकून, आणि मी आणि भैया आम्ही दोघे जण जे आहेत ते आतमध्ये झोपलो होतो कूलर लावून.
तुमची मॅडम
नाही, आमच्या घर.
मग सकाळी सकाळी लाईट गेली, मग त्यामुळं ना पुन्हा बाहेर येऊन झोपलो, पण काय झोपच नाही लागली. तर आता ना
तुला जमला नाही.
तुम्हाला माहिती आहे का आमच्या
तर आता ब्रश करतोय, ब्रश नाही दात घासतोय असं म्हणता येईल, कारण खूप दिवसानंतर ना मंजनने दात घासणार आहे मी आता खरं तर.
स्कूलचे आमचे मॅडम मला आम्हाला आमचे आतुला मला आणि माझ्या फ्रेंडला गार्डनला घेऊन गेले होते.
ए पिकू, ए
कोणतं गार्डन होतं?
ए गार्डन, दिल गार्डन गार्डन, शांत बस
होते.
कोर्टामध्ये होतं.
ना बाई. आणि ना आता इकडे ना असं काम चालू आहे, ते JCB आली बघा इकडे, त्यामुळं ना आवाज पण तुम्हाला जरा कमी येत असेल माझं.
महत्वाची मीटिंग चालू आहे.
आणि आज आम्हाला निघायचंय खरं तर, थोड्या वेळाने लगेच निघणार आहे जेवण वगैरे करून. बळीराम आणि मामा भेट दोघं जण, म्हणजे दोघं जण सुद्धा इकडे संभाजीनगरला जाण्यासाठी निघणार आहे आणि आम्ही सगळेजण गावी निघणार आहे. मग मी परवा इथनं निघणार आहे. तर जेव्हा हा व्लॉग पोस्ट होईल ना तेव्हा कदाचित मी पुण्याला असेल, कारण इकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मी आल्यापासून ना या 8 दिवसामध्ये एक मिनी ब्लॉगच हे केला आहे, पोस्ट केला आहे. त्यानंतर मी कुठलाच ब्लॉग पोस्ट केलेला नाही आहे खरं तर, कारण नेटवर्कचा खरंच खूप जास्त प्रॉब्लेम आहे, खूप म्हणजे खूप जास्त प्रॉब्लेम आहे. तर चला मग आता मी दात घासून घेते, तोंड वगैरे धुते. चहा तर घेणार नाही आहे, कारण इकडे आल्यापासून चहा तर मी अजिबात घेतलेला नाही आहे. 1 ते 2 वेळा घेतला असेल, कारण ना खूप ऊन आहे आणि तेवढा उन्हामध्ये चहा घ्यायचा म्हटलं ना तर नको नको होतं आहे. त्यामुळे मग काही चहा वगैरे घेणार नाही आहे. बिस्किट आहे ते खाल्ले तर खाईल, नंतर ना बघू यांचं काय ठरतं काय वगैरे काय करायचं तर मग ते तुमच्यासोबत शेअर करेन. तर त्यासाठी तुम्ही ब्लॉग नक्की कंटिन्यू करा.
खूप दिवसानंतर ना अशा मोकळ्या वातावरणामध्ये आणि असं मंजनने दात घासायला ना खरंच खूप भारी वाटत होतं. म्हणजे आपण आता रेग्युलर ब्रशच यूज करतो, पण जे आपले जुने लोक होते ते अजून पण मंजनच यूज करतात. जसे की माझ्या आजी आजोबा अजून पण मंजन यूज करतात. सो त्यांना असं कोलगेट किंवा मग ते ब्रश वगैरे ते आवडत नाही. पण आपलं कसं झालं, आपल्याला मंजन आवडत नाही असं होतं. पण कधीतरी ना मंजन यूज करायला पण ना खूप भारी वाटतं खरं तर. आणि असं हे विको की विटको असं होतं, मला त्याचं नाव एक्झॅक्टली लक्षात नाही आहे, पण एक ते व्हाईट कलरचं कोलगेट यायचं बघा, असं मंजन टाईपच होतं, ते मला खूप जास्त आवडायचं. ते लहानपणी वापरलेलं ना ते खूप भारी असायचं. सो आता अशा प्रकारे मस्तपैकी सकाळची मॉर्निंग झालेली आहे. आणि इकडे ना बळीरामची जाण्याची तयारी चालली आहे. तो बॅग पॅक करतो आहे, त्याला मम्मी थोडंसं सामान देते आहे, मावशीला द्यायचं ते. सो मावशीला लोणचं वगैरे दिलं आहे मम्मीने, आणि हे लोणचं ना जुनंच आहे, नवीन अजून बनवायचं आहे. सो आम्ही जे कैऱ्या तोडून आणलेल्या काल त्याचं बनवायचं आहे. आणि इकडे पिल्लूसुद्धा माझ्यासोबत गप्पा मारते आहे. <laughs> आणि म्हणजे इथे ना खूप जास्त सगळ्यांचा आवाज होता, त्यामुळे ना मी व्हॉईस ओव्हर करते आहे. सगळ्यांचा आवाज मी म्यूट केलेला आहे खरं तर व्हिडिओचा, कारण एक जण वेगळं बोलत आहे, दुसरं वेगळं बोलत आहे आणि ते तुम्हाला इरिटेट होईल, त्यामुळे ना मी हा आवाज जो आहे तो म्यूट केला आहे आणि व्हॉईस ओव्हर करते आहे खरं तर. म्हणजे एवढा सगळ्यांचा आवाज होता ना, त्यात मलाच समजत नव्हतं की मी काय बोलू. आणि इकडे मस्त बळीरामची तयारी चालू आहे पॅकिंगची, तो जातो आहे. आणि अचानक म्हणजे असं झालं ना की बाबा आम्ही आलो आणि लगेच निघतो आहे, तर असं वाटलं की सोबत जास्त दिवस राहिलोच नाही आहे. बळीराम तर तसं गावी होताच आमच्याबरोबर, पण इकडून जसं डायरेक्ट जातो आहे तो गावी म्हणजे संभाजीनगरला. मामासुद्धा जाणार आहे आणि इथे मामांची चप्पल तुटली आहे, सो जुगाड करणं चालू आहे त्यांचं, कारण जाईपर्यंत, कारण इथून तर चप्पल घ्यायची म्हटल्यावर जवळ नाही आहे, त्यांना अंबडलाच जायला लागतं. अंबड थोडंसं आहे, I think 10-1 kilometre असेल ते इथनं. इथे आम्ही सगळेजणं बसलेलो, मी ताईला थोडंसं व्हिडिओची एडिटिंग करून देत होते आणि जसं की नेहमीप्रमाणे आम्हा बहीण भावांचं प्रेम उतू जात होतं. <laughs> त्यानंतरनं मग आमचीसुद्धा आवरण्याची तयारी चालू होती.
माझ्यावर एवढा आळस पडलेला, आंघोळ केली आणि मी तशीच बसली, काहीच नव्हतं आवरलेलं. आणि पप्पा घाई करत होते की चला आवरा तुम्ही लवकर, आपल्याला लेट होईल असं तसं. तर मग पटकन असं स्वयंपाक करायला घेतला. मम्मी चपाती भाजत होती आणि मी लाटून देत होते, कारण सगळ्यांच्या खूप जास्त चपात्या होत्या. सो मम्मीला एकटीला एवढा वेळ करायचं म्हटल्यावर मग मी म्हटलं की चल मी तुला लाटून देते, तू भाज पटपट. सो अशा प्रकारे आम्ही केलं. आणि मी इथे शूट करत होते ना, तर बळीराम जो आहे तो मध्येच आला, त्याने बघितलं की मी म्हणजे चपाती बनवता बनवता व्हिडिओ शूट करते तर तो मला मागून म्हणजे असं चिडवत होता. सो तिथे येऊन बसला आणि मला बोलला की हे सगळं दाखवण्यापुरतं करते असं तसं. तर हा आवाज मला खरं तर म्यूट करायचा नव्हता, पण ना आजूबाजूचा खूप आवाज होता, सो त्यामुळे ना मला ते म्यूट करावंच लागलं. <laughs> मग पटकन असं कसं तरी स्वयंपाक करून घेतला. त्याने चिडवत चिडवत कसं तरी ते तिथपर्यंत आलं आणि जेवायला बसलेलो. सो जेवायला ना असं खूप छान अशी मस्त याची भाजी होती आळूच्या पानाच्या वड्याची, त्यानंतर कढी होती आणि वड्यासुद्धा मी मला साईडला काढून ठेवायला सांगितलेल्या होत्या माझ्या आजीला, कारण त्या फिक्या वड्या मला खूप जास्त आवडतात. सो तशा ठेवल्या, मस्तपैकी जेवण झालं. आणि ते पिल्लूचं ना रील्स बघणं चालू आहे, तिला खूप नाद लागला आहे सध्या मोबाईल बघण्याचा. ताईला आम्ही ओरडत असतो की तिला इतका मोबाईल देऊ नको, पण आता ते देती ती आणि ही पण ऐकत नाही की मला मोबाईल हवाच आहे. मंकी शॉट बघायचं म्हणते, ते माकडाचे जे व्हिडिओज असतात ना त्याला मंकी शॉट असं म्हणते. तर आता इथे मामा आणि बळीराम दोघेसुद्धा निघालेले आहेत जेवण वगैरे करून, आणि त्याला मी छान असं बाय करते आहे. तर मला वाटत होतं नको जायला तो, <laughs> कारण ना त्याची माझी बॉन्डिंग खरंच खूप चांगली आहे. एरवी आम्ही रेग्युलर जेव्हा केव्हा भेटतो ना तेव्हा खूप मज्जा करतो, आणि आता एवढं तर आमचं जास्त भेटणं होत होतं कारण तोही पुण्याला होता.
आता भैया पण जाऊन आलाय मामाला आणि बळीरामला सोडून, आम्ही पण निघतोय. आणि खूप ऊन झालंय, आताशी 10:30 वाजलेत, पण एवढं जास्त ऊन लागतंय. खरं तर थांबायचं होतं रात्रीपर्यंत, पण पप्पाला ऑफिसचं काम आलं, त्यामुळे मग पप्पाला जायचंय, मग आम्हाला पण जायला लागतंय. तर चला मग आता सगळ्यांचं आवरून झालंय, आता निघतोय.
तर आता आमच्या निघण्याची वेळ झाली आहे आणि बहीण इकडे आम्हा तिघींना कुंकू लावतात आहे. त्यानंतर आम्ही सगळ्यांचे दर्शन वगैरे घेतले आणि इकडे पप्पा माझा लाड करत होते. <laughs> त्यानंतर मग आम्ही निघालो आणि इकडे असं झालेलं होतं, बहिणीनं कुंकू लावलेलं ना आम्हाला सगळ्यांच्या कपाळावरती खूप जास्त पांगलेलं होतं, तुम्हाला समोर दिसेलच. तर इथे पिल्लूसुद्धा ना माझी पर्स घेऊन अशी गळ्यात अडकून इकडून तिकडे मिरत होती. त्यानंतर ना असं झालेलं, एवढं ऊन होतं, आम्ही एवढ्या सकाळी निघालो तरी पण एवढं जास्त ऊन होतं आणि असं वाटत होतं नको आता नाही जायचं, खूप कंटाळा आला असं होऊ लागलं. मला तर खूप जास्त झोप येऊ लागली होती. आणि तुम्ही ना आता इथे पिल्लूच्या कपाळावरती बघू शकता किती जास्त कुंकू सगळीकडनं पांगलेलं. जुन्या बायका असंच करायच्या ना, जिथे कुंकू लावतो तिथे पण आणि बाजूला पण त्यांचे एक दोन बोटं लागायचे, तर असं झालं होतं. नंतर आम्ही ते पुसून घेतलं ना आरशामध्ये वगैरे बघून. आणि इथे मी भैयाला शूट करायला दिलेलं, तो खूप छान प्रकारे शूट करतो, पण कधी कधी कंटाळासुद्धा करतो, पण त्याने छान शूट केलं. तिथून निघालो, मध्येच आम्हाला ट्रेन लागली, त्यामुळे आम्हाला थांबावंच लागलं, कारण गावाकडे जाताना ना मध्ये एक रेल्वे पटरी लागते आणि ही ट्रेन इथे आत्ताच चालू झाली आहे करंटची, त्याला एक्झॅक्टली काय म्हणतात ते नाही माहिती मला.
पण पप्पांनी सांगितलं की ही आत्ता चालू झाली आहे म्हणून. सो तिलासुद्धा शूट घेतलं मी आणि नंतर ना मला कळालं की बाबा ते अशा अशा प्रकारे करंट असतं तिला. जेव्हा मी व्हिडिओ एडिट करत होते तेव्हा, अगोदर तर काही कळालं नाही. घरी पोहोचलो, घरी गेल्या गेल्यानंतर ना पहिलं एक झोप काढली. खरं तर खूप आळस पडला होता, त्यामुळे काय शूट नाही केलं. आणि ताईला म्हटलं झोपेतून उठल्यानंतर की मला मसाज करून दे मस्त ऑइलिंग करून. सो तिने मसाज करून दिली आणि बाजूंच्या मावशीकडे ना चहा घेण्यासाठी गेलेलो. मम्मीच्या खूप चांगल्या मैत्रीण आहे त्या. सो त्यांनी चहा घेण्यासाठी बोलवलेलं. चहा वगैरे घेतला आणि त्या ऐकतच नव्हता. त्यांनी मला बळजबरी साडी आणि पीस दिला. मी नको नको बोलले तरी पण त्यांनी ऐकलं नाही. साडी खरंच खूप छान होती ती. मी तुम्हाला नक्की त्याचं ब्लाऊज स्टिच केल्यानंतर साडी तुमच्यासोबत म्हणजे शेअर करेल, दाखवेल तुम्हाला की साडी कशी होती ते. तर खूप छान होती साडी. त्यांनी काय ऐकलं नाही पण दिली. सो मीही ती घेतली. त्यानंतर ना मग घरी गेलो आणि मम्मी पप्पांचं इकडे ना लोणचाची प्रिपरेशन चालू होती. कैऱ्या फोडत होते, पण त्या कैऱ्या ना खूप जास्त अशा कडक होत्या. त्याची जी कोय होती ती लवकर तुटतच नव्हती. पण कशाबशा मम्मी पप्पांनी फोडी केल्यात त्याच्या. इकडे मी ढोकळ्याचं तयारी केली, म्हणजे ढोकळा बनवून घेतला. ढोकळा खायचा होता भैयाला, तो खूप दिवसापासून मला म्हणत होता कॉलवरती की तू आल्याच्या नंतर ना ढोकळा बनव, मला ढोकळा खायचा आहे खूप असा. सो तो बाहेर खातो पण त्याला असं घरचा ढोकळा खायची इच्छा झालेली होती खूप दिवसापासून. म्हटलं ठीक आहे मी आल्यावरती बनवेल. तर तुम्हाला जसं की माहिती आहे, जर तुम्ही माझा ढोकळ्याचा अगोदरचा एक व्हिडिओ बघितला असेल तर त्यात मला काही ढोकळा जमला नव्हता. मला फक्त डाळ आणि तांदूळचा ढोकळा जमतो, बेसनचा वगैरे जमत नाही. पण यावेळेस ना बेसन आणि रवा असं दोन्हीचं मिक्सचर करून ढोकळा बनवलेला. ताई बोलली होती की आपण रवा आणि बेसनचा ढोकळा बनवूया, तो खूप छान जमतो. सो तो मी बनवला आणि एवढा मस्त बनला होता ना, मला स्वतःवरती विश्वासच नाही बसला की अरे यार एवढा छान ढोकळा बनला माझ्याकडनं. एकदम असं स्पॉन्जी झाला होता, परत टेस्टसुद्धा खूप छान झाली होती. सगळ्यांना खूप जास्त आवडला होता खरं तर ढोकळा. सो तो बनवला. त्यानंतर ना मी एका साईडला ना खिचडी टाकून दिली कुकरला, कारण आज जास्त काही स्वयंपाक करायचा नव्हता. सो आणि लेट पण झालं होतं, आम्हाला जामून बनवायचे होते. पण मम्मी बोलली की आपण आत्ता बनवूया. पण मी आणि ताई आम्ही दोघीही कंटाळा करत होतो. म्हटलं आत्ता नको बनवूयात, आपण उद्या सकाळी बनवूयात. तर मम्मी पण म्हटली ठीक आहे चला आपण सकाळी बनवूया. तर इथे ढोकळा पण रेडी झाला आणि बघू शकता तुम्ही कसला भारी झाला आहे ना, खूप मस्त लागला. याची रेसिपी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल मी.
चला मग हा ब्लॉग मी इथे सेंड करते. कसा वाटला नक्की कळवा. आणि आता माझी चालली आहे तयारी जाण्याची. सो मी इथे ना हे माझ्या पर्समधलं जे सामान आहे ना ते आवरतीये. खरं तर इतका सगळा पसारा झाला, हे एवढे कॉईन जमा झाले, त्यानंतर एवढा पसारा जमा झाला. आता हा आवरून घेते, पर्स व्यवस्थित भरून वगैरे घेते. बाकी बॅग वगैरे जी आहे ती उद्या भरेल.
कोणी पाहिलं शेरडा मागोबा
दिसू दे, जाऊ दे. इकडे गोण्या ठेवलेल्या आहेत.
बरं शिकून लोट नाही एवढं मोठं.
तर चला मग ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
पुण्याची नोट झाले संख्येलाच राहते सोनं.
तर चला भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
त्या नवऱ्याचा फोटो काढाय.
बाय.